अहिल्यानगरात कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांची भव्य लक्षवेधी रॅली, शासन निर्णयाची आठवण करून देत आंदोलन तीव्र. राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने आज भव्य लक्षवेध रॅली काढण्यात आली. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाची आठवण करून देत शासनाने त्वरित आश्वासन पाळावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करून कायम सेवेत घेण्यात यावे अशी प्रमुख मागणी समितीने केली आहे. कामबंद आंदोलनाच्या सतराव्या दिवशीही शासनाकडून दखल न घेतल्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात केली. यानंतर माळीवाडा विशाल गणपती येथे सामुदायिक आरती करून गणपती बाप्पा शासनास सुबुद्धी दे अशी आर्त प्रार्थना सर्वांनी केली. रॅलीत मोठ्या संख्येने वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, पॅरामेडिकल स्टाफ, तांत्रिक व अतांत्रिक कर्मचारी सहभागी झाले. एकच नारा कायम करा, समान काम समान वेतन, कंत्राटी समायोजन शासनाची जबाबदारी अशा घोषणा देत आंदोलकांनी शासनाचे लक्ष वेधले. आमच्या मागण्या न्याय्य आहेत, मागण्या मान्य झाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही असे समिती पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. आंदोलनाचे नेतृत्व विजय गायकवाड यांनी केले. यावेळी उदय देशपांडे, गोरक्ष काळे, सत्यनारायण पुरोहित, डॉक्टर सूर्यकांत यादव यांच्यासह अनेक पदाधिकारी, महिला कर्मचारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पेंडाल व ध्वनी व्यवस्था समितीने नियोजनाची जबाबदारी पार पाडली. जिल्ह्यातील कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे नवचैतन्य निर्माण झाले असून शासनाने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.